नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे भाऊ. मित्रांनो, आज आपण आपल्या नंबर 2च्या प्लॉटमधून आले प्लॉटच्या इथून आले बाजार भाव सांगणार आहे. मित्रांनो, आज शनिवार, आज आपण जे नवीन माल आहे, नवीन माल आणि खोडवा माल याच्यावर चर्चा करणार आहे. आणि जो ह्या वर्षीची लावण आहे, 2025ची लावण, जी मे जूनची जी लावण आहे ती पण काढणीला चालू झालेली आहे, त्याचा पण आपण आले बाजार भाव जाणून घेणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब करा. हा आपला रोडावरचाच प्लॉट आहे मित्रांनो, रोडावरूनच दिसतो. हे बघा, इथं आपलं शेड आहे आणि त्याच्याच बाजूला आपले ढोरं वगैरे असतात. मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आजचा जो आज आले बाजार भाव आहे, नवीन या वर्षीची जी लावण आहे या ची लावणच्या 25 रुपयापासून तर 30 रुपयापर्यंत ही काढणी चालू झालेली आहे मित्रांनो. आणि जो खोडवा प्लॉट आहे, खोडव्याचा जो भाव आहे मित्रांनो 45 रुपयापासून तर ते 50 रुपयापर्यंत ही खरेदी चालू आहे मित्रांनो. आणि जो नवीन माल आहे, नवीन माल ह्या वर्षीचा, म्हणजे आपला खोडव्याचा नवीन माल, त्याचा 25 रुपयापासून तर 30 रुपयापर्यंत ती पण खरेदी चालू झालेली आहे मित्रांनो. भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न असे आहे मित्रांनो, भाव कसे राहतील? तर मित्रांनो, आता दिवाळीला थोडं मजूर कमी झाल्यामुळे हे भाव असेच टिकून राहतील अशी आशा आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि आज कुठकुठे सौदा झालेला आहे आणि काय भाव दिलेला आहे तो पण कमेंट करून सांगा. आणि सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचे फेसबुकवर यूट्यूबवर मेसेज येत आहे की दादा तुमचा प्लॉट चांगला आहे, आम्हाला बेणे पाहिजे. तर बेण्याचा विषय असा आहे, आपण एप्रिल महिन्यामध्ये किंवा मार्च महिन्यामध्ये जो मार्केटचा रेट असणार आहे त्या भावावर आपण बेणं देणार आहे. आणि बुकिंग करा असं म्हणताय शेतकरी मित्रांनो, मी बुकिंग काही घेणार नाही आहे. जर खरोखर तुम्हाला बेणं लागत असेल तर त्यांनी प्लॉटला व्हिजिट मारावी, बेणं बघून घ्यावं अशी मी आशा करतो. आणि जर तुमचं जमत नसेल तर तुम्ही मॅसेजद्वारे मला सांगू शकतात किंवा जर तुम्ही कुठून मला बघताय ते पण कमेंट करू शकता. सकाळीच मला साताऱ्याहून फोन आला होता की आम्हाला 50 क्विंटल बेणं पाहिजे, तर 100% बेणं भेटेल. पण त्यांचं म्हणणं आहे की दिवाळी झाल्यानंतर आम्ही भेटायला येणार आहे, भेटायला येऊ शकतात. तसं काही नाही. भरपूर शेतकऱ्यांचे कॉल मेसेज असे आहे की आम्ही पुढच्या वर्षी जी लावण करणार आहे तुम्ही मार्गदर्शन करणार का? 100% असं मार्गदर्शन करणार आहे. आणि आपल्या एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला आपण एक चर्चासत्र म्हणून असं ठेवणार आहे आणि ते चर्चासत्राला ज्या शेतकरी इच्छुक असतील ते येऊ शकणार आहे. आता हे व्हिडिओमध्ये मला सांगायचं नव्हतं पण सांगून दिलं. असं आपण ज्या येणाऱ्या एप्रिल महिन्यामध्ये त्याच्या अगोदर आपण अशा एक व्हिडिओ बनवणार आहे की तारीख फिक्स करणार आहे आपण. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.